महाशिवरात्रीनिमित्त चोपडा भाजीपाला मार्केटमध्ये बटाटे आणि साखरू म्हणजेच रताळू यांच्या गाड्या विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. महाशिवरात्रीच्या उपवासामुळे फराळासाठी राजगिऱ्याचे लाडू, खजूर ह्यासह बटाटे आणि रताळे सुद्धा यांची सुद्धा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी असते. रविवारी महाशिवरात्री आहे, तसंच चोपडा ह्या ठिकाणी आठवडी बाजार आहे, त्यामुळे आजच भाजीपाला मार्केटमध्ये रताळे आणि बटाट्यांच्या गाड्या मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी लागलेल्या आहेत. भाजीपाला मार्केटमध्ये बटाटे वीस रुपये किलो तर रताळू पन्नास रुपये किलो दराने विक्री होत आहेत असं सध्या दिसून येत आहे.
महाशिवरात्रीमुळे साठ रुपये पन्नास साठ रुपये किलो विकले जात आहे.
बटाटे का भाव चालू आहे?
बटाटे वीस रुपये किलो.
अं, भाव अजून कमी होतील का काय?
भाव नाही, भाव काही कमी होणार नाही. आजच्याच बाबतीत दोन दिवस शिवरात्रीमुळे कमी भाव बरे भेटतील तुम्हाला बटाटे. आता मग नंतर पंचवीस सव्वीस रुपये किलो भेटतील.
आवक अं, मार्केटमध्ये कशी आहे?
आवक फुल वाढलेली आहे,
मग त्यामुळे भाव यावं कमी आहे.
भाव उतरलेला कमी आहे.
अं, म्हणजे जे घेणारे आहे त्यांना सोयीस्कर पडेल.
सोयीस्कर आहे घेणाऱ्यांना.
अच्छा अच्छा अच्छा.
आवक जास्ती पाण्यामुळे.
काय नाव दादा आपलं?
किरण चौधरी.
बटाटे विकले जात आहेत. साखरू पन्नास रुपये किलो विकले जात आहे. त्याच्यानंतर आता जर दुपारी जर माल कमी झाला तर आवक म्हणजे भाव वाढू शकतो.
काय नाव आहे आपलं?
ज्ञानेश्वर माल.
शिवरात्री आहे, उपासाचे बटाटे आणलेले आहे. वीस रुपये किलो बटाटे आहे. माल पूर्ण फ्रेश आहे.
आवक जास्त आहे का यावर?
जास्त आहे आवक,
त्यामुळे भाव कमी आहे.
यामुळे भाव कमी आहे.
अच्छा. काय नाव आहे भाऊ?
शुभम महाजन.